डोळे बंद करा, खोल श्वास घ्या आणि हळूच सोडा. आता स्वतःला एका समुद्र किनाऱ्याजवळ अनुभवा. तुमच्या समोर एक विशाल समुद्र आहे. त्याच्या निळ्या लाटा हळुवार किनाऱ्यावर येत आहेत. लाटांचा आवाज तुमच्या हृदयाला शांत करत आहे. त्या लाटांसोबत तुम्हाला जाणवतंय, हे जीवन अखंड, विशाल आणि अनंत आहे. समुद्राच्या अथांग विस्तार तुम्हाला आठवण करून देतोय, माझ्या स्वप्नांना, माझ्या संधींना कोणतीच मर्यादा नाही. मी जितका पाहतो तितकं समुद्र पसरतंय, अगदी माझ्या आयुष्याच्या संधींसारखं. प्रत्येक लाट नवीन ऊर्जा घेऊन येते. जशी लाट सहज येते तसंच समृद्धी माझ्या आयुष्यात सहज येते. जशा लाटा कधी थांबत नाही तसाच पैसा, आनंद, प्रेम आणि यश माझ्या आयुष्यात सतत वाहते. समुद्राचं पाणी स्वच्छ, निर्मळ आहे. ते जसं प्रत्येक गोष्टी शुद्ध करतं तसंच माझं मन, माझं शरीर आणि माझं जीवन स्वच्छ आणि हलकं होतंय. आता कल्पना करा, सूर्यकिरण समुद्रावर पडत आहेत. तो चमकणारा प्रकाश तुमच्या मनावर आणि हृदयावर पडतोय. तुम्हाला जाणवतंय, मी प्रकाशमय आहे, मी अनंत आहे, मी समृद्ध आहे.
समुद्राची थंडगार हवा तुमच्या चेहऱ्यावर अलगद स्पर्श करते. ती हवा तुमच्यात शांतता, आनंद आणि ताकद भरते. आता तुम्ही समुद्रासारखे झालात. विशाल, अनंत, अखंड. तुमचं आयुष्य समृद्ध आहे. प्रेम, पैसा, आरोग्य, आनंद सगळं सहज, मुक्त आणि सुंदर आहे. Thank you universe. माझं जीवन समुद्रासारखं अनंत आणि समृद्ध आहे. एक दीर्घ श्वास घ्या, हळूच सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या, हळूच सोडा. आता हळुवारपणे तुमचे डोळे उघडा आणि या अनुभवाला.